हा असा आमचा वटसावित्रीचा कार्यक्रम वटपौर्णिमेचा कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. हळदी कुंकू द्यायचं ह्यांना. बघू, हळदी कुंकू घेऊ. हां, त्यांना देते ना. ओ, तांब्या कोणाचा आहे? तुझाच आहे का? तुम्हाला ताट ठेवायला जागा आहे म्हणून इथे का? हां, हे घे.
ताट ठेवायला बरं पडतं तिथे ना आता उगाच.
हे घ्या वाण. हे घ्या आमचे. लगेच माघारी, लगेच माघारी आहे ना.
हे हे ग.
पाणी आणि कलंडलं तर पाण्याचं वांदे. हे घ्या गोड बर्फी. हे घे ग. मी ना आता हे बनवले. सकाळी बनवले मक्की येण्याची बर्फी. हे घे खायला. चला, येऊ आपण.
चला.
ही अशी आमची वडाची पूजा झालेली आहे पूर्ण आणि आता आम्ही निघालो आहोत घरी. येताना अवतार कसा होता?
काय आता कुठं नेऊन काय करू?
काय म्हणताय, बोला.
तुला म्हटलं कुठं तरी नेऊन काहीतरी करत होता.
करा ना. चला, आता जाऊया आपण फिरायला.
आता पण विचारायला आलं का आपण?
कशाला? विषय नाही घ्यायचा. चला, झालं ना? तर तो रुमाल कोणाच नाही, नाही, कोणाच तरी आहे. पूजा करत असणार ना कोणतरी, त्यांचा असेल. चला, सर्वांना सर्वांना बाय बाय. पुढच्या वर्षी भेटूया आपण इथेच. का तर असं कोणी बाहेर येत नाही ना, भेटत नाही. माझं पण भीती वाटते ताट पडायची.
इकडे या. थांबा, मी देते, थांबा, जाऊ नका.
आपण तिथे प्रत्येक वर्षी असतो. हा, ह्या तिथे आता फेऱ्याच मारता येत नाहीत. वडाचं एवढं मोठं झाले ना आमच्या दरवाजात, त्याच्यामुळं खूपच हे झाले.
हळदी कुंकू हातात आहे ना, द्या, तसंच लावते तुम्हाला पण. आता ह्याच्यात ठेवले.
घाई करू नका, आज अख्खा दिवस आपला आहे.
हा, ताट ठेवायला जागा नाही मिळत ना.
ठीक आहे. पानं आता सगळे सुट्टे झाले, वेगळे वेगळे. हा.
जरा तर थांब ग.
तुमच्या पण पाया पडू द्या मला.
कॅमेरा
नाही नाही, ते नाही सोड. हा, असं ठेवा. पाया पडू द्या तो, जाऊ नका, थांबा. आज आशीर्वाद घ्यायचे असतात सर्वांचे, मोठ्यांचे, छोट्यांचे. थांबा, पाया पडू. मला खाली वागताच येत नाही. ताटण घेऊन पकडू. हां, थांबा. डोक्याला का बांधलंय? हां.
केस नाही येत ना म्हणून.
होय. आता माझं वाण केलं खाली. ते असं कोणाचंही दिलं तर चालतं का? चालतं का?
काय आलं?
खाली गेलं तर त्याच्यावरती सर्वांनी ठेवलं ना, त्याच्यामुळे. दिलं मला ना तुम्ही? दिलं असेल, दिलंय. धराव ताई. या ताईंना राहिले द्यायचं.
दिलं तुम्ही? किती जणांना दिलं?
माझं घ्या, तुमचं द्या.
हा.
हो.
चला, झाले आता सर्वजण. खूप आहे का गर्दी गर्दी होते ना तिथे तर. ते मंदिरात तर लय गर्दी व्हायची पहिली आपल्या इथे. पण आता कसं आहे, प्रदक्षिणाच करता येत नाही. एक मिनिट, हे केळ तेवढं उचलून वरती ठेवा कट्ट्यावरती, कावळा वगैरे कोणतरी खाईल. वांग तसं खाली पडलेल्याला कोणी बघत नाही, चेंगरणार पायाखाली ते. चला, झाली आता आमची पूजा. आता आम्ही निघालो घरी. ब्लॉग बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.